श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण 10 एप्रिलला आहे स्वामी प्रकट दिन आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला खूप प्रभावी अशी सेवा करायची आहे. जे स्वामी भक्त आहेत त्यांना तर ही सेवा माहीतच आहे, पण याच्या आधी जर तुम्ही स्वामी सेवा कधीच केलेली नसेल, स्वामी सेवेमध्ये तुम्ही नसाल तर अवश्य तुम्ही या सेवेला सुरुवात करा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही अडचण असू देत किंवा तुमची कुठलीही इच्छा पूर्ण असू देत, जर तुम्ही ही सेवा मनोभावे केली तर स्वामी कुठलीच अडचण किंवा कुठलीच आपली इच्छा पूर्ण ठेवत नाही. बघा, तुम्ही निरपेक्ष भावनेने पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही ही सेवा केली, मनोभावे सेवा केली तर तुम्हाला तुमची इच्छा सांगायची पण गरज लागत नाही स्वामींना. स्वामी स्वतःच ओळखतात की आपल्या या भक्ताला काय हवं आहे, काय कमतरता आहे याच्या आयुष्यामध्ये, आणि स्वामी न बोलता आपली ती इच्छा पूर्ण करतात. आणि बघा, स्वामींची जी सेवा आहे ती कुठली तरी इच्छा आपली पूर्ण व्हावी किंवा आपल्याला अडचणच आहे म्हणून करू नका, एक सेवाभाव म्हणून तुम्ही करा. आयुष्यामध्ये कशाचीच आपल्याला कमतरता राहत नाही. ज्या अशक्य गोष्टी आहेत, ज्या घडणं अशक्य आहे, ज्या आपण कधी स्वप्नातही बघू शकत नाही, त्या देखील गोष्टी पूर्ण होतात स्वामी सेवेने. त्यामुळे अत्यंत मनोभावे खूप श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा. सेवा केल्यानंतर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल, माझं आधीचं जे आयुष्य होतं त्यामध्ये आणि आत्तामध्ये किती चेंज झालेला आहे, किती बदल झालेला आहे हे तुम्ही स्वतः अनुभवाल. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, 10 एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे आणि ही सेवा आपल्याला 21 दिवसांची करायची आहे. तर 21 दिवसांची सेवा तुम्ही कधीपासून सुरुवात करायची आहे, तर 21 मार्च रोजी गुरुवार आहे, तर 21 मार्च गुरुवारपासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे आणि 10 एप्रिलला स्वामी प्रकट दिना दिवशी आपल्याला या सेवेची सांगता करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काहीही अडचण असू द्यात, कसलीही अडचण असू द्यात, अगदी आता शेवट आलेला आहे, आपल्याला कुठलाच मार्ग मिळत नाहीये, तर अवश्य तुम्ही ही सेवा करा. नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग स्वामी दाखवतील. आता 21 मार्चला म्हणजेच गुरुवारी तुम्हाला या सेवेची सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल तर ती घ्या किंवा फोटो असेल स्वामींचा तर तो घ्या. आणि आधी आपल्याला नित्य जी देवपूजा असते आपली ती करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींना दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. तुम्ही सेपरेट पूजा मांडणी करू शकता किंवा जिथे देव्हाऱ्यामध्ये तुम्ही रोज स्वामींची मूर्ती ठेवत आहात तिथेच तुम्हाला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर हिना अत्तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीला फोटोला लावून घ्यायचा आहे. धूप दीप दाखवायचा आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. रोज जर शक्य असेल तुम्हाला दुधाने पाण्याने अभिषेक घालणं तर ठीक आहे, तुम्ही घालू शकता. रोज शक्य नसेल तर फक्त तुम्ही रोजची देवपूजा करू शकता. आणि त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वामींना छान असं सजवायचं आहे आणि फुलं आहेत ते आपल्याला फुलं छान ताजी अशी फुलं वाहायची आहेत आणि स्वामींची आपल्याला आरती म्हणून घ्यायची आहे. आता बघा, पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे, म्हणजे ज्या कोणत्या कारणासाठी किंवा इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहात तर त्यासाठी तुम्हाला संकल्प पहिल्याच दिवशी फक्त करून घ्यायचा आहे. संकल्प सोडताना फक्त हातामध्ये, उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता, फूल आणि पाणी घ्यायचं आहे आणि तुमचं नाव सांगायचं आहे. तुम्ही किती दिवसांची सेवा करणार आहात, समजा 21 दिवसाची सेवा करणार आहात तर ते सांगायचं आहे, कशासाठी करणार आहात आणि काय सेवा करणार आहात हे तुम्हाला सांगायचं आहे. आता बघा, या सेवेसाठी आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. तुमच्याकडे जर सारामृत नसेल तर तुम्ही ते आणू शकता. कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा मग तुम्ही ऑनलाईन मागवू शकता आणि स्वामींच्या मठामध्ये देखील तुम्हाला हे मिळून जाईल. तर तुम्ही असं सारामृत ही जी पोथी आहे ती अवश्य घेऊन या. ही पोथी आपल्याला लागणार आहे. पारायणाला सुरुवात करताना आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यावरती अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, स्वामींना अष्टगंध लावून घ्यायचा आहे आणि जे कोणतं फूल तुमच्याकडे असेल ते फूल वाहून आपल्याला या ग्रंथाला नमस्कार करून घ्यायचा आहे. तुम्ही साखरेचा नैवेद्य देखील दाखवू शकता आणि पारायणाला तुम्ही सुरुवात करायची आहे. तर संकल्प सोडताना पहिल्या दिवशी तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही किती पारायणं करणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला हातावरती पाणी सोडायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प सोडायचा आहे तो फक्त पहिल्या दिवशी, रोज सोडायचा नाही. तर आता बघा, सारामृत हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये 21 अध्याय असतात. तर तुम्ही 21 दिवसामध्ये याची 3 पारायणं देखील करू शकता. म्हणजे 7 दिवसाचं तुम्हाला एक पारायण करायचं असेल तर म्हणजे काय, तर 7 दिवसात तुम्ही हे 21 अध्याय पूर्ण करायचे. 21 अध्याय जेव्हा पूर्ण होतात तेव्हा तुमचं एक पारायण पूर्ण होतं. मग तुम्ही 7 दिवसाचं देखील करू शकता पारायण. असे तुम्ही 3 देखील पारायणं करू शकतात. म्हणजे काय, तर 10 एप्रिलपर्यंत तुमची 3 पारायणं कंप्लीट होतात. म्हणजे 1 ते 21 अध्याय असं तुम्ही 7 दिवसामध्ये वाचायचं. असं तुम्ही 3 वेळा करू शकता किंवा जर तुम्हाला 3 दिवसाचं हे पारायण करायचं असेल म्हणजे तुम्हाला रोज 7 अध्याय वाचावे लागतील आणि 3 दिवसात तुमचे 21 अध्याय पूर्ण होतील. आणि जर तुम्ही 3 दिवसाचं पारायण करणार असाल तर 21 दिवसामध्ये तुमची 7 पारायण 10 एप्रिलपर्यंत होतील. तर तुम्ही कशा पद्धतीनेही हे पारायण पूर्ण करू शकता, तुम्हाला जसं जमत आहे तसं तुम्ही करू शकता. तुम्ही 7 करा पारायण किंवा मग 3 करा तरीही चालेल, फक्त आपल्याला सेवा करण्याला महत्त्व आहे. तर बघा, जर तुम्ही रोज 3 अध्याय वाचणार असाल आणि 7 दिवसाचं तुम्ही पारायण करणार असाल तर काय करायचं आहे आपल्याला, रोज अशा पद्धतीने 3-3 अध्याय वाचायचे आहेत. किंवा जर तुम्ही 3 दिवसाचं करणार असाल तर तुम्हाला रोज 7-7 अध्याय वाचावे लागतील. म्हणजे जेव्हा तुमचे 21 अध्याय पूर्ण होतील तेव्हा तुमचं एक पारायण पूर्ण झालं असं म्हणतात. तर आपल्याला रोज अशा पद्धतीने तुम्ही ठरवलेले जे अध्याय आहेत 3 किंवा मग 7 असे वाचायचे आहेत आणि हे पारायण पूर्ण करायचं आहे. आणि रोज तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. जपमाळ घ्यायची आहे, जपमाळ तुम्हाला मिळून जाईल, 108 मण्यांची घ्यायची आहे आणि त्यावरती श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. जपमाळ नसेल तर तुम्ही 5 ते 10 मिनिटं स्वामींचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने अगदी साधी सोपी सेवा आपल्याला 21 दिवसांची करायची आहे. कुठलंही तुमचं काम अडलेलं असू द्यात, कुठलीही इच्छा पूर्ण असू द्यात, या सेवेने ती पूर्ण होणार म्हणजे होणार. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे, त्यामुळे हा ग्रंथ जो आहे तो तुम्ही अवश्य घेऊन या. मी मुद्दामूनच थोडासा लवकर हा व्हिडिओ टाकलेला आहे, कारण जर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत नसेल तर अवश्य तो तुम्ही घेऊन ठेवा आणि या सेवेला नक्की नक्की सुरुवात करा. स्वामींची मूर्ती तुमच्याकडे नसेल, जर तुम्हाला आणण्याची इच्छा असेल घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो, तर अवश्य तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणून तुम्ही स्वामी सेवेमध्ये येऊ शकता. आता बघा, पहिल्या दिवशी तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जाऊन तिथे स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर खडीसाखर, नारळ, लाल फूल ठेवू शकता. किंवा स्वामींचा मठ जवळ नसेल तर तुम्ही घरातल्या स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, देवघराच्या समोर तुम्ही एक नारळ, फूल आणि खडीसाखर ठेवू शकता आणि नंतर जवळ असलेल्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये ते तुम्ही ठेवून येऊ शकता. त्याचबरोबर स्वामींना चाफ्याची फुलं अत्यंत प्रिय आहेत. जो सोनचाफा असतो तो अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या सेवेच्या काळामध्ये तुम्हाला जेव्हा जेव्हा सोनचाफ्याची फुलं मिळतील तेव्हा तुम्ही स्वामींना अवश्य एक तरी फूल अर्पण करायला विसरू नका. जर तुम्हाला ती इझिली अवेलेबल होत असतील तर तुम्ही रोज जरी अर्पण केली तर खूप खूप उत्तम आहे. किंवा जेव्हा तुम्हाला अवेलेबल होतील तेव्हा तुम्ही स्वामींना ही फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर जेव्हा शेवटचा दिवस असतो, स्वामी प्रकट दिन 10 एप्रिलला आहे, त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपली ही सेवा झाल्यानंतर, सेवेची सांगता झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या मठामध्ये जाऊन एक तिथे दिवा लावायचा आहे. जाताना तुम्ही कणकेचा दिवा न्या. कणकेचा दिवा करत असताना त्यामध्ये मीठ टाकू नका किंवा मग पणती न्या आणि तिथे तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर लावायचा आहे. स्वामींचा मठ नसेल तर घरामध्ये तुम्ही असा दिवा लावू शकता किंवा मग जवळच्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर वडाच्या झाडाखाली देखील आपल्याला स्वामी प्रकट दिनादिवशी 10 एप्रिलला असा दिवा जो आहे तो लावायचा आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अवश्य करायच्या आहेत. नक्की तुम्ही ही सेवा करून बघा. आणि बघा, महिलांना जर पिरियड्स आले मध्ये तर तेवढे 4-5 दिवस तुम्ही सोडून द्या आणि जे पारायण म्हणजे जिथे थांबलेले अध्याय तर तिथून पुढे तुम्ही नंतर कंटिन्यू करू शकता. आणि सांगता मात्र तुमची तुम्ही जेव्हा तुमचे सगळे अध्याय कंप्लीट होतील, जे तुम्ही ठरवलेलं आहे 3 पारायणं करील किंवा 7 पारायणं करील, ते झाल्यानंतर तुम्ही सांगता करू शकता. म्हणजे 10 एप्रिलनंतर स्वामी प्रकट दिनानंतर जर सांगता येत असेल तर काही हरकत नाही, पण तुमची सेवा तुम्ही पूर्ण करा. जर मध्येच सुतक पडलेलं असेल तरी देखील त्या काळामध्ये सेवा करू नका. तुम्ही नंतर ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करू शकता. स्त्री पुरुष, अविवाहित महिला पुरुष, विधवा महिला ही सेवा करू शकता. कोणीही सेवा ही करू शकता. आता बघा, या पारायण काळामधले नियम काय काय आहेत, तर मांसाहार आपल्याला करायचा नाही. जी व्यक्ती पारायण करणार आहे तिने तर अजिबात करायचा नाही आणि शक्यतो घरात कोणालाच आणून देऊ नका आणि बाहेरही कोणीच करू नका. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, रोज स्वामींना काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. साखर भात, दूध भात किंवा दही भात, वरण भात, जे तुम्ही काही सात्विक अन्न कराल घरामध्ये तर त्या गोष्टींचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. अगदी तुम्ही पंचपक्वान्नच करा रोज असं काही नाही. जे आपण भाजी आमटी पोळी करतोय त्याचा जरी नैवेद्य तुम्ही दाखवला तरीही चालेल. स्वामींची अशा अजिबात अपेक्षा नसते की तुम्ही काहीतरी वेगळं आणि पंचपक्वान्नच असावं असं काही नाही. जे आपण खाणार आहोत त्याचा आधी आपल्याला काय करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशीचं पान त्यावरती ठेवायचं आहे. समजा तुम्ही खीर केलेली आहे तांदळाची किंवा काहीही तुम्ही वरण भात ठेवलेला आहे तर त्याच्यावरती एक तुळशीचं पान ठेवा आणि मग तो नैवेद्य स्वामींना तुम्ही दाखवायचा आहे.
तर आणि स्वामी प्रकट दिना दिवशी शेवटच्या दिवशी यथाशक्ती तुम्हाला जर जमत असेल तर गोडधोड पदार्थ करून तुम्ही त्याचा नैवेद्य देखील स्वामींना दाखवू शकता. जसे की स्वामींना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही बेसनाचे लाडू तयार करून दाखवू शकता नैवेद्य, किंवा पुरणपोळी करू शकता, किंवा फक्त शिरा जरी केलात तुम्ही तरीही चालेल, किंवा तुम्हाला जे जमेल ते तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवला तरीही चालेल. तर बघा, नक्कीच तुम्हाला ही सेवा कशी करायची हे कळालं असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ही सेवा कशी करायची हे सर्वांना कळेल. तर बाकीचे काही जास्त नियम या सेवेला नाहीत, त्यामुळे तुम्ही अगदी सहज ही सेवा करू शकता. सर्वांनी नक्की ही सेवा 21 मार्च ते 10 एप्रिल अशी करावी. नक्कीच त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही अशी ही सेवा आहे. तर नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा उपयोग होईल.